बातमी कोल्हापुरातून. घरगुती गॅस कारमध्ये भरताना स्फोट झालाय. स्फोटामुळे कारसह घराला आग लागली. कोल्हापूरच्या तुरंबे परिसरातील ही घटना. तर भर वस्तीत बर्निंग कारचा थरार पाहायला मिळालेला आहे. जीवितहानी सुदैवानं झालेली नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अ, प्रज्ञा, सर्रास Kolhapur जिल्ह्यामध्ये घरगुती गॅसचा वापर हा अ, कारमध्ये भरण्यासाठी केला जातो, रिक्षामध्ये घरगुती गॅस भरला जातो. त्याचबरोबर कोल्हापुरातील ज्या ह्या ओमनी व्हॅन आहेत त्या गारगोटी Kolhapur वाहतूक करण्यासाठी वापरल्या जातात.
जी
हा सर्रास प्रकार होत असतानाही प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करतं. काल हा घरात म्हणजे हा पहिल्यांदा भरत नाही, प्रत्येक वेळा भरत असतो. गावातील माणसांनी सांगितलं ज्यावेळा मी तिथे गेलो त्यावेळा की हा प्रत्येक वेळा तिथं गॅस भरत असतो, परंतु त्याला अपेक्षा नव्हती की गॅस भरताना असं होईल.
जी जी
आणि म्हणजे दैव बलवंत म्हणून तो स्फोट झाला नाही मोठा.
जी
जर तिथं स्फोट झाला असता गॅसचा तर एक दोन चार घरं तरी गेली असती आणि त्यामध्ये त्याचा जीवही गेला असता.
जी
त्याला जे गळती लागली कळाल्यानंतर तो पळून गेला बाजूला, तर गॅस तिथेच पडल्यामुळे आग लागली. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.